जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्य परिषदेच्या वतीने महत्त्वाची जी काही टीईटी परीक्षा सध्या बघा घेण्यात आली होती, तर टीईटी परीक्षेमध्ये जवळपास तीन लाख प्लस उमेदवारांनी टीईटी परीक्षा ही दिलेली आहे. मग ह्याच्यामध्ये बघा ज्या उमेदवारांनी संभाव्य ॲन्सर की सध्या बघा बघितली आहे वेगवेगळ्या यूट्यूबच्या माध्यमातून, तर त्यांना जो काही पासिंगचा क्रायटेरिया होता तर तो म्हणजे साठ टक्के जे आहे तर ते ओपन संदर्भात होते, बरोबर. म्हणजे एकूण वन फिफ्टी जे मार्क होते तर त्या वन फिफ्टी मार्कमधून तुम्हाला साठ टक्के पर्सेंटेज जे आहे तर ते ओपनमधून जे उमेदवार असेल तर त्यांना पाहिजे असतात. आणि पंचावन्न टक्के जे काही मार्क आहे तर ते जे उमेदवार मागासवर्गीय असेल, कास्टमध्ये असेल तर त्या उमेदवारांना पंचावन्न टक्केचा क्रायटेरिया आहे दीडशेमधून, बरोबर. म्हणजे इथं एवढे जे मार्क आहे तर ते सध्या संभाव्य ॲन्सर की तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चेक केलेली असेल. तर आता सर्वांना जी काय उत्सुकता लागली आहे ती म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने जी सध्या बघा अंतरिम ॲन्सर की असते, म्हणजे जी काही फर्स्ट आपण ॲन्सर की म्हणूया अंतरिम ॲन्सर की, तर त्याच्यामध्ये फर्स्ट जी ॲन्सर की आहे तर ती नेमकी कधी ह्या ठिकाणी येऊ शकते, तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती संपूर्ण घेणार आहोत. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही आपलं नोटिफिकेशन दोन हजार चोवीसचं नोटिफिकेशन जे आलं होतं तर ते नऊ नऊ दोन हजार चोवीसला सध्या आलं होतं, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही परीक्षा असेल तर ती परीक्षा सध्या बघा कार्यवाही असेल तर ती दहा तारखेला आपली झालेली आहे, दहा अकरा दोन हजार चोवीस. म्हणजे इथं जी परीक्षा होती तर ती चालू महिन्याची आज आहे जी डेट आहे तर ती आहे बघा बावीस तारीख, बरोबर. आणि दहा नोव्हेंबरला या ठिकाणी परीक्षा झाली होती. तर जवळपास आज जर बघितलं तर आज आता इथं बारा दिवस सध्या कंप्लीट होत आहे. तर बारा दिवसामध्ये ॲन्सर की ह्या ठिकाणी येऊ शकते का किंवा ॲन्सर की संदर्भात जे काही पुढचं पाऊल असेल तर ते त्या ठिकाणी होऊ शकतं का, तर त्याचं बघा आपल्याला माहिती आहे की सध्या इलेक्शनचं वातावरण होतं आणि आदर्श जी काही आचारसंहिता असेल किंवा आचारसंहिता असेल तर ती आचारसंहिता सध्या लागलेली होती. आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही क्लास वनपासून तर क्लास थ्री किंवा क्लास फोरपर्यंत जे कर्मचारी आहे तर त्यांच्या सध्या इलेक्शनच्या ड्युट्या लागलेल्या असतात, बरोबर. तर ह्याच्यामध्ये सर्वात जास्त क्लास थ्री त्यानंतर क्लास टू हे जे काही वर्ग येतात तर ह्यांच्या ड्युट्या लागलेल्या असतात. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही संपूर्ण वातावरण मतदानाचं असल्यामुळे जे काही टी ई टी परीक्षा सध्या बघा झाली आहे, परंतु जे काही ॲन्सर की संदर्भात ज्या सध्या पुढील स्टेप ज्या होणार होत्या तर ते स्टेप कुठेतरी बघा त्या ठिकाणी थांबलेल्या होत्या. एकंदरीत आता जे काही आचारसंहिता असेल तर ती आचारसंहिता आता संपुष्टात येणार आहे आणि त्या अनुषंगाने पुढील जी काही कार्यवाही असेल ॲन्सर की संदर्भात तर ती नक्की बघा पुढे होईल. तर आता तुमचा प्रश्न असेल की नेमकी ॲन्सर की कोणत्या तारखेला ह्या ठिकाणी येऊ शकते, तर साधारण जो काही अंदाज असेल तर तो अंदाज तुम्हाला ह्या ठिकाणी जे काही मागील परीक्षा जी झाली होती टी ई टी परीक्षा म्हणजे ही जी आहे दोन हजार चोवीसला झाली, त्यानंतर मागची जी टी ई टी परीक्षा होती तर ती दोन हजार एकवीसला सध्या झालेली होती. तर दोन हजार एकवीसला नेमकं कोणत्या तारखेला परीक्षा झाली, ॲन्सर की जी होती प्रथम जी ॲन्सर की असेल फर्स्ट ॲन्सर की एन अंतरिम ॲन्सर की, तर ती कधी आली होती, फायनल ॲन्सर की कधी आली होती, रिझल्ट कधी आला होता, तर ते त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की जी काही आता दिलेली टी ई टी परीक्षा आहे तर ह्या टी ई टी परीक्षेचा ॲन्सर की असेल फर्स्ट, तर ती ॲन्सर की कधी येईल, बरोबर. त्यानंतर फायनल ॲन्सर की कधी येईल ते तुमचा एक अंदाज येईल. तर आपला पेपर आहे दहा अकरा दोन हजार चोवीसला झालेला आहे. तर इथं बघा आता पुढचं आपण बघूया. तर जो काही लास्ट टी ई टी परीक्षा झाली होती तर ती लास्ट टी ई टी परीक्षा म्हणजे कधी, तर दोन हजार एकवीसची टी ई टी परीक्षा या ठिकाणी झाली होती. तर हे आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने दोन हजार एकवीसचं नोटिफिकेशन आपल्याला इथं स्क्रीनवर दिसत आहे, बरोबर. आता एकवीसचं ह्या ठिकाणी नोटिफिकेशन वीस नऊला आलेलं होतं दोन हजार एकवीसला. तर इथं जे काय परीक्षा असेल टेंटेटिव्ह शेड्यूल, तर तो देखील तुम्हाला इथं बघा दाखवतो. तर आता हे एकवीसचं सुधारित वेळापत्रक होतं. मग ह्याच्यामध्ये जे काही अर्ज प्रिंट काढून घेण्याचं चौदा दहापर्यंत होतं, तर एकतीस दहा, बरोबर. पेपर कधी झाला, परीक्षा कधी झाली, तर इथं परीक्षेचा दिनांक आहे एकतीस दहा दोन हजार एकवीस, बरोबर. म्हणजे परीक्षा कधी झाली, एकतीस दहा दोन हजार एकवीसला परीक्षा इथं झालेली आहे, बरोबर. आणि ही परीक्षा इथं आता एकतीस दहाला झालं, तर जी काही प्रथम ॲन्सर की असेल, म्हणजे जी काय फर्स्ट आपण ॲन्सर की जी वाट बघत आहे म्हणजे अंतरिम ॲन्सर की, मग ह्याच्यामध्ये बघा जे काही तुम्ही आक्षेप वगैरे घेणार ते त्या त्याच्यामध्ये बघा बदल होतात आणि त्यानंतर फायनल ॲन्सर की सध्या पब्लिश होत असते. तर जी काही पहिली म्हणजे अंतरिम ॲन्सर की जी असेल उत्तर तालिका, तर ती कधी प्रकाशित होऊ शकते, तर आता इथे पेपर जो झालेला होता दोन हजार एकवीसचा, तर तो एकतीस दहा दोन हजार एकवीसला सध्या झालेला होता, बरोबर, एकतीस दहा. त्यानंतर प्रथम जी ॲन्सर की असेल ती देखील दाखवतो तुम्हाला. तर इथं तुम्ही बघू शकता ही जी दोन हजार एकवीसचा जो काही प्रथम ॲन्सर की आहे तर ती कधी आली होती, इथं बघा अंतरिम उत्तर सूची दिनांक दोन बारा दोन हजार एकवीस रोजी प्रथम जी काही फर्स्ट ॲन्सर की आपण इथं म्हणत असतो तर ती सध्या आलेली होती. म्हणजे इथं जो कालावधी होता तर आपल्याला माहिती आहे की पेपर कधी झाला, आपण इथं मागे बघितलं बघा पेपर कधी झाला तर एकतीस दहा दोन हजार चोवीसला, बरोबर, एकतीस दहा दोन हजार सॉरी दोन हजार एकवीसला पेपर झाला. इथं एकतीस दहा दोन हजार एकवीसला पेपर झाला. आणि पहिली जी काही अंतरिम इथं जी काही ॲन्सर की असेल तर ती दोन बारा दोन हजार एकवीसला झाली, म्हणजे एकतीस दहाचा पेपर झाला, बरोबर. म्हणजे इथं बघा दहावा महिना पूर्ण झाला. त्यानंतर अकरावा जो काही महिना होता म्हणजे इथले जवळपास तीस दिवस पकडूया आपण, तीस दिवस हे नोव्हेंबर महिन्याचे गेले. त्यानंतर डिसेंबर महिना आला, बारावा महिना, म्हणजे हे दोन दिवस म्हणजे जवळपास परीक्षा होऊन परीक्षा होऊन बत्तीस दिवसामध्ये बत्तीस जे काही दिवस आहे तर ते बत्तीस दिवस सध्या पहिली जी काही अंतरिम उत्तर सूची होती फर्स्ट ॲन्सर की, तर त्या यायला एवढा वेळ सध्या लागलेला होता, बरोबर. तर आता जो प्रश्न आहे, आता सध्या बघा आपली जी परीक्षा झाली तर ती परीक्षा दहा नोव्हेंबरला झाली, बरोबर. तर आज आहे बावीस नोव्हेंबर. तर आता इथं दिवस जर बघितले तर जवळपास बघा बारा दिवस इथं झालेले आहे. म्हणजे मागची जर आपण इथं बघितली तर बत्तीस दिवसामध्ये पहिली ॲन्सर की आली होती आणि आता जी परीक्षा दिली आहे दहा नोव्हेंबरची तर त्याला फक्त बारा दिवस झाले आणि त्यातल्या त्यात ह्याच्यामध्ये इलेक्शनचा पिरियड आला आणि त्याच्यामुळे जी काही टी ई टी संदर्भात जी ॲन्सर की असेल किंवा जी प्रक्रिया असेल तर ती इथं ठप्प झालेली होती, कारण वेगवेगळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची इलेक्शन ड्युट्या असल्यामुळे ज्या काही ॲन्सर की संदर्भात जे काही कामकाज असेल तर ते इथं कुठंतरी ठप्प झालं होतं. म्हणजे जवळपास बत्तीस दिवस तर इथं सध्या मागची जी काही ॲन्सर की यायला लागलेले आहे. तर आता आपले सध्या बघा इथं बारा दिवस सध्या झाले आहे. तर अजून देखील आता सध्या जो काही हा पूर्ण महिना असेल हा तर हा पूर्ण महिना सध्या इथं जाऊ शकतो. आणि जी काही अंतरिम म्हणजेच फर्स्ट ॲन्सर की आपल्याला नेक्स्ट मंथमध्ये म्हणजे डिसेंबर मंथमध्ये आपल्याला पाहायला इथं मिळू शकते, बरोबर. कारण जो काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया इथं एक प्रकारे डिले सध्या सुरू आहे अशा पद्धतीने आपण इथं म्हणू शकतो. तर आता हे तर झालं फर्स्ट ॲन्सर की. म्हणजे ही फर्स्ट ॲन्सर की आल्यानंतर तुम्हाला आक्षेप सध्या बघा मागवला जातो. आक्षेप जो असेल तर तो सध्या मागवला जातो. मग त्याच्यामध्ये एखादा प्रश्न असेल त्या प्रश्नाचं सध्या बघा उत्तर तुमच्याकडनं बरोबर दिलं गेलं आहे, परंतु महत्त्वाचं जे काय परीक्षा परिषदेकडनं ते उत्तर जे असेल तर ते उत्तर सध्या बघा तिथं क्रॉस व्हेरीफाय होऊन सध्या त्यांचं उत्तर वेगळं, तुम्ही दिलेलं उत्तर वेगळं, बरोबर. म्हणजे त्यांनी दिलेलं जे काही उत्तर आहे तर ते तुम्ही दिलेल्या उत्तरांपैकी चूक जर असेल आणि तुमच्याकडे ऑथेंटिक जो पुरावा असेल, बरोबर, त्या प्रश्नासंदर्भात उत्तरासंदर्भात, तर तुम्ही तिथं आक्षेप हा घेऊ शकतात. म्हणजे जेणेकरून तुमचं इथं पुरावा जर तिथं ऑथेंटिक असेल आणि ग्राह्य धरण्यात आलेला असेल तर तिथं तुमचा जो काही मार्क असेल तर तो निश्चित तिथं वाढू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जो काही आक्षेप असेल तर तो आक्षेपासंदर्भात तिथं कालावधी दिला जातो. त्यानंतर जी सध्या फायनल जी काही ॲन्सर की असेल म्हणजे जी काही अंतिम ॲन्सर की असेल तर ती प्रकाशित होत असते. तर आता फायनल ॲन्सर की नेमकी कधी प्रकाशित झाली किंवा कधी आली तर ते देखील बघूया. आता इथं दोन बारा दोन हजार एकवीसला म्हणजे बत्तीस दिवसामध्ये सध्या फर्स्ट जी ॲन्सर की होती तर ती आली होती. त्यानंतर जी काही दुसरी फायनल ॲन्सर की बघा कधी येणार तर त्या संदर्भात देखील तुम्हाला दाखवतो. आता ही मराठी माध्यम बघा इथं सामाजिक शास्त्र होती, आपण ही पहिली जी बघितली तर ती एक ते पाच संदर्भात मा या ठिकाणी बघा एक ते पाच संदर्भात होती अंतरिम. त्यानंतर तुम्हाला फायनल जी काही ॲन्सर की असेल तर ती फायनल ॲन्सर की देखील दाखवतो, जेणेकरून तुमचं लक्षात येईल की सध्या फायनल जे काही निकाल असेल किंवा फायनल ॲन्सर की असेल तर ती कधीपर्यंत येऊ शकते. आता इथं तुम्ही बघू शकतात शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार एकवीस, तर इथं बघा पेपर एक ते पाचसाठी अंतिम उत्तर सूची, बरोबर. तर इथं बघा अंतिम उत्तर सूची म्हणजे ही फायनल जी काही आन्सर की असेल, आक्षेप इथं पूर्ण झाल्यानंतर तेव्हा फायनल आन्सर की इथं येते. तर फायनल आन्सर की कधी आली तर वीस सहा दोन हजार बावीसला, बरोबर. म्हणजे डायरेक्ट इथे दोन हजार बावीसचा वीस सहा सहाव्या महिन्यामध्ये, म्हणजे हे जे सहा महिने आहे तर सहा महिन्यानंतर फायनल आन्सर की इथं आपल्याला पाहायला मिळत होती, बरोबर. तर ही दोन हजार एकवीसची सध्या अशा पद्धतीने परिस्थिती होती. तर इथं आता तुमचा प्रश्न असेल जर सहा महिन्यानंतर फायनल आन्सर की दोन हजार एकवीसच्या परीक्षेमध्ये जर आली असेल तर दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये देखील एवढा कालावधी जाणार का? तर ह्याचं उत्तर असणार आहे तर कारण ह्या ठिकाणी बघा दोन हजार एकवीसला परिस्थिती वेगळी होती, दोन हजार चोवीसला परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे जवळपास इथे सहा महिन्याचा जो काही कालावधी आहे, बरोबर. कारण अंतिम जी काही उत्तरसूची होती तर ती दोन बाराला आली होती, बरोबर, दोन बाराला आली होती आणि अंतिम उत्तरसूची वीस सहा दोन हजार बावीसला आली होती. म्हणजे इथे जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर हे दोन बारा आणि हे सहा महिने म्हणजे जवळपास सात महिन्यानंतर अंतिम उत्तर तालिका आपल्याला पाहायला इथे मिळाली होती. मग सात महिन्यानंतर तुमचा निकाल लागेल का दोन हजार चोवीसवाल्यांचा? तर ह्याच्यामध्ये बघा जर दोन हजार चोवीसमध्ये फास्ट गतीने सध्या बघा प्रोसेस जर झाली तर एवढा कालावधी सध्या लागणार नाही, हे लक्षात असू द्या. कारण दोन हजार एकवीसची परिस्थिती वेगळी होती, दोन हजार चोवीसला सध्या परिस्थिती वे वेगळी आहे. तर ह्याच्यामध्ये जर तुमची उत्तर तालिका नेक्स्ट मंथमध्ये जर आली, पहिली जर आन्सर की, बरोबर, डिसेंबरमध्ये जर आली तर साधारण बघा पुढचे जे काही दोन महिने असेल, बरोबर, दोन महिन्यामध्ये तुम्हाला फायनल जी काही आन्सर की असेल किंवा फायनल रिझल्ट असेल तर तो देखील तुम्हाला पाहायला मिळू शकतो. परंतु जे काही सहा किंवा सात महिने जे लागले आहे सध्या मागच्या जर आपण इथं अंदाज जर घेतला तर एवढा कालावधी आताच्या दोन हजार चोवीसला सध्या लागणार नाही. म्हणजे एकंदरीत अशी जी काही प्रोसेस असेल तर ती सध्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेची सध्या आपल्याला पाहायला मिळते आहे. मागच्या जर आपण इथं इतिहास जर बघितला, कारण ह्याच्यामध्ये बघा परीक्षा सीटेट आणि टी ई टी संदर्भात जर इथं विचार जर केला तर सीटेटचं कसं ऑनलाईन प्रक्रिया असते म्हणून ती फास्ट गतीने सध्या आपल्याला पाहायला मिळते. परंतु जी काही टी ई टी परीक्षा बघा ऑफलाईन सध्या अस होत असल्यामुळे जो काही कालावधी असेल तर तो कालावधी सध्या इथं लागत असतो. म्हणून जे काही दोन हजार एकवीसचं जर इथं गोष्ट घेतली तर अवघ्या सात मंथमध्ये म्हणजे सात या ठिकाणी महिन्यानंतर अंतिम उत्तर तालिका आपल्याला पाहायला मिळाली, बरोबर. आणि फर्स्ट जी काही आन्सर की आहे तर ती आन्सर की बत्तीस दिवसामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळालेली आहे. म्हणजे इथं जी काही फर्स्ट आन्सर की असेल दोन बाराला तर ही बत्तीस दिवसामध्ये पाहायला मिळाली आहे. तर अशा पद्धतीने सध्या दोन हजार चोवीसची देखील बघा आन्सर की असेल तर ती जवळपास आपल्याला एक महिना तरी कालावधी सध्या बघा इथं थांबायला पडेल, जेणेकरून जी काही आन्सर की असेल तर ती सध्या पाहायला मिळू शकते. म्हणजे एक महिना जर बघितला तर आताचे आपल्या इथं जर बघितले तर आता दहा तारखेची परीक्षा झाली, बरोबर. आणि आज आहे बावीस तारीख, बावीस नोव्हेंबर, म्हणजे तुमचे इथे बारा दिवस जे आहे तर इथं बारा दिवस असे पण गेले आहे. आणि पुढचे जर आपण इथे पुढचे जर समजा इथं समजा बावीस दिवस जर घेतले किंवा अठ्ठावीस दिवस घेतले तर पुढचा जो काही डिसेंबर महिना असेल तर तो डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला ॲन्सर की पाहायला मिळू शकते. तर सध्या तरी ह्या एक महत्त्वाचा अंदाज होता. तर एक ह्या पद्धतीने जर कार्य झालं तर नक्की बघा टी ई टी परीक्षेची जी काही ॲन्सर की असेल तर त्याच्यावरती आता जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या सुरुवात होणार, बरोबर. कारण आता सध्या बघा जे काही इलेक्शन होतं, इलेक्शनच्या ड्युट्या होत्या वेगवेगळ्या कर्मचारी अधिकाऱ्यांना, तर ते सध्या बघा इथं संपूर्ण झालेलं आहे. आता जो काही निकाल असेल अंतिम उत्तर तालिका तर ती देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. तर सध्या हा एक महत्त्वाचा एक अंदाज होता, तर ह्याच्यानुसार एकंदरीत कार्यवाही होऊ शकते. तर बघू नेमकं आता ॲन्सर की जी असेल तर ती ह्या ठिकाणी कधी जाहीर होते. तरी देखील एक अंदाज जर घेतला इथं बत्तीस दिवस जर लागले असेल तर आपण देखील इथं जवळपास एक मंथ तरी इथं पक्क ह्या ठिकाणी म्हणू शकतो, कारण ऑफलाईन प्रक्रिया असल्यामुळे जी काही लेंदी प्रक्रिया असते त्याच्यामुळे एवढा कालावधी सध्या इथं लागू शकतो. तर मे बी लवकरात लवकर जर ॲन्सर की आली तर अतिउत्तम, बरोबर. कारण बरेचसे उमेदवार सध्या ज्या काही स्कोअर असेल तर तो स्कोअर माहिती करून घेण्यासंदर्भात आपण पास आहात किंवा नाही तर त्या संदर्भात सर्वांची उत्सुकता इथं लागलेली आहे. तर सध्या तरी मागचं जर इथे असं बघितला तर अशा पद्धतीने सध्या महत्त्वाचं जे काही टी ई टीची answer key, first answer key, final answer key कधीपर्यंत आली तर त्या संदर्भात आपल्याला इथं सर्वसाधारण आपण इथं जे काही माहिती असेल तर ती सध्या बघितली आहे. तर बघू आता नेमकं किती वेळ लागतो, पण सध्या तरी मागची कंडिशन आणि आताची कंडिशनमध्ये फरक आपल्याला पाहायला मि नक्कीच मिळेल. तर सध्या एक महत्त्वाची टी ई टी संदर्भात माहिती होती. माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.